Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तेरा ऑगस्ट रोजी आहे दुसरा श्रावणी मंगळवार. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महात्म्य अनन्यसाधारण आहे. धार्मिक, सांस्कृतिक, नैसर्गिक, आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असणारी विविध व्रतवैकल्य सण श्रावणात साजरे केले जातात. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचे व्रत करतात. यंदाच्या दुसऱ्या श्रावणी मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. या दिवशी श्रावणात दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. दुर्गाष्टमी आणि दुर्वाष्टमी व्रतामुळे दुसऱ्या श्रावणी मंगळवारचे महत्त्व वाढलेले आहे. मराठी महिन्याच्या प्रत्येक शुद्ध अष्टमीला दुर्गाष्टमी असते. हा दिवस दुर्गा देवीला समर्पित असल्याचे सांगितले जाते. या दिवशी देवीची विशेष पूजा, उपासना, नामस्मरण केल्याने शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते, कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आहे. दुर्वाचे महत्त्व आणि महात्म्य अधोरेखित करणे हे व्रत असल्याचे म्हटले जाते. आणि म्हणूनच आपल्याला उद्या म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुलदेवीची आपल्यावर अखंड कृपा होईल आणि तिच्या कृपेने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येकाने दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणमध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमी व्रत हे केलं जातं. दुर्वाष्टमीमध्ये दुर्वांबरोबर शिवपार्वती आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा, सेवा आणि आराधनाही करायची आहे. हिंदू धर्मात कुलदेवीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कुलदेवी ही कुळाचं रक्षण करणारी असते, त्याचबरोबर वंशवृद्धी करणारी असते. म्हणून प्रत्येकाने आपल्या कुलदेवीचं दररोज नामस्मरण हे केलं पाहिजे. कुलदेवीची पूजा विधीनुसार केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्यांच्या आशीर्वादाने वंश आणि प्रतिष्ठा सुरक्षित राहते. असे मानले जाते की कुटुंबातील देवतांची पूजा केल्याने कुटुंबात महान मुले जन्माला येतात. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची नित्यनेमे पूजा आणि सेवा केल्याने आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतो. कुटुंबात अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही.
दुर्गाष्टमीच्या दिवशी घरच्या स्त्रीने आवर्जून व्रत हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक स्वास्तिक काढायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीने लेपनसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन हे करायचं. आता तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही आहे, टाक पण नाही आहे, मग काय करायचं? मग एक सुपारी घ्यायची, तामणामध्ये त्याला जलाभिषेक करून घ्यायचा, पुन्हा त्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचं, त्या सुपारीला पुन्हा तामणामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करून आपल्याला त्या सुपारीला जे आहे ते कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. आपल्याला आपला मधलं बोट, त्याचबरोबर अंगठा आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. ह्या तीन बोटाने आपल्याला कुंकुमार्चन हे पायापासून डोक्यापर्यंत करायचं आहे. जेव्हा आपण कुंकुमार्चन करणार आहे तेव्हा तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर त्याचं नामस्मरण करा किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला देवीवर कुंकुमार्चन हे करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा करायचा. एकच बैठकीमध्ये आपल्याला हा पाठ जो आहे तो करायचा. एक तर तुम्ही सकाळी करा किंवा ही कुंकुमार्चनाची सेवा करून झाल्यानंतर लगेचच करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळीसुद्धा ह्या पाठाचं पठण हे करू शकतात. ही अतिशय उच्च कोटीची सेवा. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी भरभराट होते. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आता जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही सिद्ध कुंचिका स्तोत्राचं पठण केलं तरीही चालणार आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण हे करायचं. जर तुम्ही ह्या स्तोत्राचं अकरा वेळा पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्या एवढं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्याला चमित चमत्कारिकरित्या आपल्या दुःखापासून सुद्धा मुक्तीही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीचं जेवढं जास्त नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण हे करायचं. प्रत्येक देवीचं एक मंत्र असतं, त्या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा. आता तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र नाही माहिती असेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. ह्या छोट्या छोट्या सेवा आहेत, पण या सर्व सेवा केल्यामुळे आपली कुलदेवता जी आहे ती आपल्यावर प्रसन्न होते आणि जर आपल्यावर कुलदेवीचा कृपा आशीर्वाद असेल तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य हे राहत नाही. सेवा करायची, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपल्या आयुष्यामध्ये जर वारंवार संकट येत असतील, अडचणी येत असतील, भा घरामध्ये भांडणं असतील होत असतील, कलह होत असतील, कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला यश मिळत नसेल, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्यात. ह्या लवंगा व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये आपल्याला ह्या अकरा लवंगा ठेवायच्यात. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला पहिली रव लवंग जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि आपल्याला एक वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे. नवार्णव मंत्र पहिला पण मी सांगितलेले, पुन्हा एकदा सांगून देते. ओम ऐं ह्रीं क्लीं शाम चामुंडाय विच्चे या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ती जी लवंग आहे ती आपल्याला आपल्या कुलदेवीच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. अर्पण करताना जे फूल आहे ते आपल्या साईडला असलं पाहिजे, देठ जे आहे ते देवीच्या दिशेने असलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला अर्पण करायचं. पुन्हा दुसरं लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्याला एक वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून ती लवंग जी आहे ती देवीच्या चरणावर अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचं, अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि अकरा वेळा आपल्याला ती लवंग जी आहे ती देवीच्या चरणावर अर्पण करायची आहे. पुन्हा एकदा हात जोडून आपल्या कुलदेवीला आपल्या मनातली इच्छा पूर्ण करण्याकरता मनोभावे आपल्याला प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकतात. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमची कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असणारे जे पण दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते सुद्धा दूर होतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.